हॅलो, हाय, नमस्ते, नमस्कार. मी Poonam and welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेमध्ये आहे. सो बरेच दिवस झाले म्हटलं मी विहानचं असं डेली रुटीन काही शेअर केलं नाही. समरमध्ये तर खास करून खूप काही काही म्हणजे आपल्याला लहान मुलांना देण्यासारखं असतं. सो मी आज तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो माझा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. स्टील विहान झोपलेलं आहे, जसं तो उठेल तसं विथ टाईम मी आज तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि काल थोडासा पाऊस पडून गेलेला आहे, त्यामुळे वातावरणही छान थंडगार आहे, त्यामुळे तो उशिरा झोपलेला आहे. उशीरपर्यंत म्हणजे रात्री बाराला झोपला होता तो. सो आता जवळजवळ पावणे नऊ झालेले आहेत आणि अजून तो उठलेला नाही आहे. जसं उठेल तसं मी तुम्हाला विथ टाईम त्याचं सगळं रुटीन काय असेल ते शेअरच करेन. सो स्टे ट्यून. नऊ वाजून सात मिनटं झालेले आहेत आणि विहान आता उठलेला आहे. आणि त्या उशींच्या कवरीना मी धुवायला घेतलेल्या आहेत, तर त्याला ते काही वेगळंच वाटायला लागलं आहे, बघ घेऊन फिरतोय. उठला ते डायरेक्ट मी कपडे धुत होते तिथंच आला होता. विहान, हां काय म्हणतोस? चला आता थांबा, मी आले पटकन. हां खिलू खिलू कर. हां हां देते. अरे त्याला नाही मारायचं पिलू. सो आता थोडा वेळ तो छान खेळत आहे आणि थोडा वेळ खेळ म्हणजे उठल्या उठल्या माझं असं नसतं की चला उठलं तो पटकन त्याला ब्रश करा आणि सगळं द्या, नाही, त्याच्या वेळेनुसार मी थोडंसं करते. म्हणजे तो आता छान खेळलेला आहे. आणि हे फिंगरचं म्हणजे असं त्याचा एक ब्रश आहे आणि आपला नॉर्मल लहान मुलांचा ब्रश असतो ना, तसे दोन ब्रश आहेत. म्हणजे दोन ब्रश ह्याच्यासाठी, बाळ ते नाही ओढायचं प्लीज. हां हा होतं ना, दोन ब्रश ह्याच्यासाठी आहेत. कधी कधी आम्ही करायचं बघून तो तसाच ब्रश मागतो, म्हणून स्टार्टिंगला मी तो ब्रश आणला होता. आता हे बघा, लहान मुलांच्या वेळेनुसार म्हटलं की हे असं काहीतरी होतं, तर तिथून खुर्चीवरून तो टेबलवर चढून बसलेला आहे आणि काहीतरी पावडर आणि काहीतरी हे असं सतत त्याचं चालू असतं. तर त्यांना कोलगेट घेतलेला आहे. आता तिथंच त्याला थोडंसं हे करून मग मी ब्रश करून घेते, कारण फारसं त्याला ब्रश असा केलेला आवडत नाही आहे अजून तरी, त्याच्यामध्ये तेवढी आवड निर्माण झालेली नाही आहे ब्रशची. सो बघते आता करून घेतो का. बघू, ठीक आहे, हे तर आपण ब्रश करू, ब्रश करू. इकर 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 पटकन इकर, अरे इकर, बुबू बुबू येतो, बुबू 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 येतो, इकर. ई ब्रश करो, ब्रश करो, डेली डेली ब्रश करो. कशी म्हणते ती दीदी? ब्रश करो, ब्रश करो, डेली डेली ब्रश करो, ओ ब्रश करो, ब्रश. जॉनी जॉनी जॉनी. ओ आणि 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 करून घ्या. विहानना फ्रेश वगैरे झालेला आहे, त्याचं तोंड वगैरे मी धुवून घेतलेलं आहे आणि धुवून घेतल्यानंतर थोडंसं कोमट पाणी देते मी नॉर्मल त्याला. सो ते दिले आणि आता वाटीमधून दूध आणलेलं आहे. सो थोडंसं त्याला कशाच्या तरी नादी लागून थोडंसं दूध देऊन घेते मी.
कसं तो वेळाने उठला त्यामुळे आज मी हे देते, नाहीतर मग रोज हे लवकर उठला ना आठच्या वगैरे टायमिंगला, सो मग हे देतात. मी माझी बाकीची कामं करेपर्यंत मग त्याला दूध वगैरे हे द्यायचं काम करतात. थोडंसं काही खेळण्याच्या नादामध्ये लाव लावून मग थोडंसं देतात. आज तो उठलाच नऊला, त्यामुळे मग हे ऑफिसला निघून गेलेले आहेत, त्यामुळे मग मी आत्ता त्याला हे दूध देत आहे. मग थोडंसं त्याला म्हणजे अजून बॉटलनं, म्हणजे बॉटलची मी सवयच लावलेली नाही आहे, तर मग बॉटलनं वगैरे पित नाही, थोडंसं चमचनंच पितो. आता थोडंसं वाटीनंच पाजवायची सवय करायची आहे मला त्याला. सो आता इथं विहानचं दूध वगैरे पिऊन झालेलं आहे. आता थोडा वेळ तो असंच इकडे तिकडे इकडे तिकडे काही ना काही खेळत असतो, तोपर्यंत मी माझी थोडीशी कामंही आवरून घेते त्याला बघत बघत, आणि त्याच्यासाठी आता नाश्त्यासाठी काहीतरी बनवून घेते मी.
काही दिवस झाले असेल.
विहानसाठी अंडी वगैरे असं काहीच दिलेलं नव्हतं, सो मी आज त्याला अंड देणार आहे दुपारसाठी, तेच मी इथं उकडत ठेवलेलं आहे. घेते मी, मंद गॅसवर ठेवून देतात आहे. सो त्यानंतर इथं काही नाचणी आहे जी की मी रात्री भिजत ठेवली होती, आणि त्याचबरोबर इथं हिरवे मूग आहे, ते दोन्ही भिजत ठेवले होते. आता हे परत एकदा दोन्ही स्वच्छ धुवून घेते आणि ह्याचा डोसा काढायचा आहे मला, त्यामुळे हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे मी. काय रे विहान? ओ ओ बा, हो हो थांब, हा खाऊ बनवायचं आहे की नाही तुला? ह्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकते आणि हे मिक्सरला बारीक करून घेते. हे असं मी बारीक करून घेतलेलं आहे. आता हे असं काढून घेते मी. नुसार थोडंसं मीठ टाकते, त्यानंतर थोडंसं मिक्स करून घेते. आता हे बारीक करताना मी ह्याच्यामध्ये दोन चमच तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. <laughs> सो विहानला भाजायपर्यंत पण दम नाही आहे, एवढी त्याला भूक लागलेली आहे. सो इथं हा बघा किती छान डोसा होता, आणि मेन म्हणजे ना ह्या दिवसामध्ये हा सगळ्यात हेल्दी डोसा म्हटला ना तरी चालेल. सो आता राहिलेलं थोडा आहे तो पण मी काढून घेते. <laughs> हा खाऊ खाऊ, थंड झाले की खाऊ शकतोस तू, आता थंड झालेला आहे. मी भरू का? थांब मी देते.
घास चिवचा, एक घास काऊचा. कसा? एक घास चिवचा, एक घास खाऊचा. जवळजवळ दहा वाजलेले आहेत आणि विहानला मी आत्ता दिलेला आहे, म्हणजे त्याच्याबरोबर टाइमपास करत करत ह्या सगळ्या गोष्टीला थोडा वेळच होता आणि माझ्या मते त्याला भूकही थोडीशी चांगली लागली पाहिजे. जेव्हा चांगली भूक लागेल ना तेव्हाच तो व्यवस्थित खातो, नाही तर भूक नसेल आणि आपण जर बळजबरीनं त्याला जर देत गेलो ना सो तो नाही खात. मग मी काय करते, त्याला जशी भूक असेल ना तशीच मग मी देत जाते. उगाच ज बळजबरी करून घे बाळा खा खा असं माझं काहीच नसतं. जेव्हा त्याला भूक लागेल तेव्हा तो स्वतःहून येतो. त्यामुळे मग म्हटलं की थोडं, आणि त्यांच्या काही गोष्टींमध्ये ह्या काय करण्यामध्ये थोडंसं इकडे तिकडे पाडतात, त्या गोष्टीमध्ये लेट होऊनच जातो. आता मी थोडंसं त्याला पटकन भरून घेते मी आणि मग आपण भेटूच. आता इथं विहानच्या डोक्याला मी खूप सारं ऑइल लावलेलं आहे. सध्या त्याची मॉलिश बंद आहे, म्हणजे बरेच दिवस झाले आता मी मॉलिश बंद केलेली आहे. फक्त आंघोळीच्या अर्धा तास अगोदर फक्त त्याच्या डोक्याला फक्त खूप सारं असं ऑइल लावते. आणि आता मग हां ऑइल लावले. <laughs> त्यानंतर मग आता अर्धा तास तो छान खेळतो, तोपर्यंत मी त्याला बघत बघत माझे भांडे वगैरे काय राहिलेले असतात ती कामं करून घेते. सो चला तर मग आता सो बारा वाजलेत आणि विहानची आंघोळ वगैरे आवरलेली आहे आता. थोडा वेळ मस्त तो आपल्या आपण खेळतो, मी पण त्याच्याबरोबर थोडा वेळ टाईम स्पेंड करते, म्हणजे कसं त्याचाही थोडासा टाइमपास होईल. काय हो काय हो काय हो, हां घे घे घे. तेवढेच होते बाळा, तिकडे नाही गेलेले. सो मी जेव्हा भाजी भाकरी खात होती तेव्हा विहानने माझ्यासोबत पण भाजी भाकरी खाल्लेली आहे. आणि आता जवळजवळ साडेबारा झालेले आहेत आणि मी त्याच्यासाठी आता करणार आहे मिल्कशेक. सो मी ते ॲपल घेतले होते, सो आपण ही तो घेऊन बसलेला आहे. हा घे घे घे. आता हो याच्यासोबत खेळत बसेल तोपर्यंत मी त्याच्यासाठी छान असं मिल्कशेक बनवते. कसं आहे ना, विहानला फारसं असं ॲपल आवडत नाही. सेम तो माझ्यासारखाच आहे, मलाही एवढा ॲपल आवडत नाही, त्यामुळे तो खायला खूप कंटाळा करतो. मग म्हटलं आज त्याला बनाना नाही देणार, ॲपल शेक देते. जर लागलंच तर इव्हनिंगला त्याला एक बनाना तो एनी टाईम कधीही खाऊ शकतो, म्हणजे इव्हनिंगला पण दिलं तरी तो खाऊ शकतो. पण ॲपल मग नंतर पण तो खायला बघत नाही. मग म्हटलं चला आता ह्या टायमिंगला थोडीशी त्याला भूक असते आणि भूक असलेल्या टायमिंगला दिले ना की मग मुलं पटकन खायला बघतात. त्यामुळे म्हटलं की चला ॲपल शेक ॲपल मिल्कशेक अगोदर बनवून घेते. त्यानंतर इथे भिजवलेली खजूर आहे. त्यानंतर इथे भिजवलेले दोन बदाम घेतलेले आहेत आणि थोडंसं दूध टाकते मी.
छान मिक्सरला बारीक करून घेऊ. आता इथे मी छान हे मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. खाऊ छान छान आहे की नाही खाऊ? ये पटकन. ॲपलचं खाऊ आहे. अरे धर. बसून खायचं का? चल बसून खाऊ. सांगशील. पटकन पी लवकर. नको नको. अगं टाकू नको, खराब होतात. हम्म, खराब होतात. तर आता सव्वा दोन झालेले आहेत आणि इथं गरम गरम छान असं वरण भात आहे. हे आता मी स्वतःच घेऊन बसते खाण्यासाठी आणि त्याचबरोबर मग विहानला पण मी भरवते माझ्या ताटामधलं जे काही असेल केलेलं दुपारी, कधी वरण भात असेल, कधी खिचडी भात असेल किंवा दुसरं काही बनवलेलं असेल ते माझ्यासोबत त्याला घेऊन बसते आणि मग खायला देते. आता इथं बघा विहानना अंडकूस करून दिलेला आहे, तो त्याच्या नादाला लागून इथं बसलेला आहे. म्हणजे मला असं वाटतं की टी व्ही दाखवा, मोबाईल दाखवा, हे दाखवून भरवण्यापेक्षा हे असं काही देते मी आणि तो थोडंसं स्वतः मग खाण्यामध्ये बिझी होतो आणि तो खाता खाता मग मी मी पण वरण भात खाते आणि त्यालाही भरवते. म्हणजे कसं माझंही जेवण होतं, त्याचंही होतं, टी व्ही दाखवायला लागत नाही, मोबाईल पण दाखवायला लागत नाही आणि थोडंसं कपडे वगैरे घाण करून घेतो, पण चालतं मला. असं काही प्रॉपरच तो खातो असं काही नाही, जेवढं खाईल तेवढं मग मी त्याला भरवते. सो चला तर मी आता विहानला वरण भात वगैरे भरून घेते आणि थोड्या वेळाने भेटू.
सो विहान ना आता जवळजवळ दोन तेवीस झालेले आहेत आणि इथं खेळत खेळत झोपलेला आहे तो. काल जवळजवळ तो चारला झोपला होता, आज थोडंसं लवकर झोपला आहे. मला वाटलं नव्हतं की तो एवढा लवकर झोपेल आत्ता म्हणून, कारण नऊला उठला होता काल, पण थोडंसं लेट उठला होता त्यामुळे चारला झोपला होता. पण आता तो ते खेळत खेळत तिथं झोपलेला आहे.
आता विहान अडीचला झोपला होता आणि आता वाजलेले आहेत पाच वाजलेले आहेत आणि तो बघा किती वेळ आज झोपलेला आहे. अडीचला झोपला होता ते आता पाचला उठलेला आहे. चला उठा. <laughs> उठ की उठ. नाही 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 चावून खा बा.
मी बघणार की कसं खातोस, चावून खातोस काय कसं खातोस. सो सहा वाजलेत आणि वारं इतकं छान सुटलेलं आहे ना. आणि विहानला मग मी थोडंसं वरती टेरेसवर घेऊन आलेली आहे. आणि बघ आता कुठं बसतो. हा, पडशील बाळा, पडशील पाठी मग घेऊन. चला आपण दोघं खेळू बॅट बॉलनी. हा मी टाकते तुझ्याकडे बॉल. हा दे, मी टाकते तुझ्याकडे बॉल. नाही नाही, मग कोण टाकणार तुझ्याकडे? मामा टाकते की. खूप छान वारं सुटलेलं आहे. चला बाबू मी टाकते रे. मग किती मस्त वारं सुटलंय ना. हा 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 हा. सो वरतून टेरेसवर फिरून आले आणि विहान मस्त बनाना खात बसलेला आहे. हा हा काढले गे काढले. <laughs> असू देत की थोडं थोडं असं आलं. चल आता बनाना खाल्ला की आम्ही देवपूजा करून घेतो, हो ना. गुड बॉय. सिडली हातात नाही बाळा, पाठीवरली. सो आता साडेआठ वाजलेले आहेत आणि विहान घेऊन आलेला आहे चमच. आज सगळ्यांसाठीच मी खिचडी भात केलेला आहे. सो त्याच्यासाठी तेच फक्त मी त्याला व्यवस्थित हे करून भरवते. भात भात फक्त तो खाईल, बाकीचं मी त्याला बटाटा काही मटार वगैरे आहेत ते थोडंसं मॅश करून भरवते. चल खायचं का मा? आता संध्याकाळचं असं वेगळं सेपरेट आता खूप दिवसापासून मी असं बनवत बसत नाही. एक तर आमच्यामधलंच डाळ भात असेल तर डाळ भात किंवा भाकरी केलेली असेल तर तो भाकरी नॉर्मल भाजीबरोबर थोडी थोडी खातो. जर भाजी चांगली असेल म्हणजे पालेभाज्या वगैरे तर, नाहीतर नॉर्मल दुसऱ्या भाज्या असतील तर तेवढं खायला बघत नाही. सो मी आता थोडंसं इथं विहानला भरवून घेते. स्वतः हे आलेले आहेत, आता ह्यांच्याबरोबर एकदा थोडंसं जेवायला बसतो. त्याला भाकरी आवडते म्हणून यांच्याबरोबर थोडीशी भाकरी किंवा मग काकडी हे असं काही खात बसतो.
काकडी नको पिल्लू.
आता हे तुला पिता येत नाही. हां हा तेच की वाटी पण धरायची नसते तुला.
वाटी पण धरता येत नाही.
आणि आता कढीची वाटी कशी धरायची असते रे तुला?
डायरेक्ट सांगतो.
हम्म दुधाची वाटी नको असते की. हं कढीची वाटी तेवढी कशी काय लागते तुला? हं
आणि अजिबात सांडतं तरी का बघ ना.
तेच ना, दुधाची वाटी असेल की लगेच चमच लागतो, आणि आता कढीच्या वाटी डायरेक्ट तोंडाला का?
हम्म? हा, ठेवा आता, बा सर्दी होते पिलू. बास आता तेवढी ठेवून दे, आता ठेवून दे, सांडशील. हा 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 हा. <laughs> हो नको रे, मी भरवते, थांब.
पाठीमागे जा, तिकडे बस, तिकडे बस, उशीवर बस, तिथे झोप उशीवर जा, तिथे उशीवर बस, तिथे जा.
बस. नाही टाकतोय आणि मग तुम्ही द्या म्हणतोय.
ए
पडशील की पिलू.
झोप काढतो जागेवर.
अगं बाई, गं बाई, गं. सो दहा वाजलेले आहेत आणि मी ह्यांच्या इथे कंटिन्युअसली मगापासून मस्ती चालू आहे, हे जसे काय आले तेव्हापासून. आणि आता थोड्या वेळानं एक अर्धा तासानं वगैरे मी त्याला झोपायच्या अगोदर दूध वगैरे देते नॉर्मली. आणि त्याच्यानंतर मग आम्ही थोडं जास्त करून अकरा वाजेपर्यंत त्याची वाट बघतो तो झोपतो का. आणि जर अकरा वाजेपर्यंत नाही झोपला ना डायरेक्ट आम्ही लाईट वगैरे बंद करतो आणि मग आम्ही झोपून जातो. मग तो खेळत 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 झोपतो किंवा मग त्याला थोडंसं झोपताना गोष्टी वगैरे सांगते मी आणि मग तो ऐकत असं झोपतो. हा ब्लॉग मग आता इथंच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.